नमस्कार नागपूर ते गोवा शक्तीपीठ मार्ग या मार्गाची अलाइनमेंट बदला अशा पद्धतीची मागणीचं निवेदन खासदार संजय मल्ली साहेबांच्या नेतृत्वाखाली परवा दिवशी महोदयांकडे खरं म्हणजे नागपूर ते गोवा महामार्ग हा आदमापूर मार्गगड तालुक्यातून जावा अशा पद्धतीची अनेक वर्षापासून आमच्यातल्या स्थानिकच्या अनेक लोकांची मागणी होती आणि त्या अनुषंगाने विकासाचं एक नवीन परव सुरू होईल या भावनेनं मी स्वतः मुख्यमंत्र्यांकडे आग्रह करून या मार्गाला मंजुरी आणण्यामध्ये माझाही सहभाग होता परंतु प्रत्यक्षात या मार्गाची आखणी झाल्यानंतर अनेक शेतकऱ्यांचं नुकसान होते आणि साहजिकच शेतकऱ्यांचं नुकसान होत असताना त्यांची अस्वस्थता विशेषतः आपल्या कोल्हापूर आणि सांगलीमध्ये लँड होल्डिंग म्हणजे जमिनीची धारणा कमी आहे जमीन प्रत्येकाचं क्षेत्र कमी आहे आणि इरिगेशन असणारं क्षेत्र आहे आणि त्यामुळे साहजिकच अनेक गावातले शेतकऱ्यांची निवेदन शेतकरी मला भेटली विशेषतः मसुई असेल वाघापूर मडिलगे मडीलगे खुर्द असेल गालगुटी असेल असेल करडवाडी असेल मडूर असेल अनेक शेतकरी पुष्पनगर सोनारवाडी या सगळ्या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांची मागणी एवढीच होती की विकास व्हायला पाहिजे पण आमच्या जमिनी त्याच्यात गेल्या तर उद्या भविष्यात आम्हाला ह्या जमिनींची उपलब्धता असं नसेल तर त्याचा आम्हाला उपयोग होणार नाही साहजिकच लोकप्रतिनिधी म्हणून या मतदारसंघाच्या विकासासाठी काम करणं ही माझी जबाबदारी आहे पण त्याचबरोबर कुठल्याही माणसाचं नुकसान करून किंवा कुठल्याही माणसाची संमती नसेल तर अशा पद्धतीचा मार्ग होणं हे निश्चितच एक लोकप्रतिनिधी म्हणून त्याही लोकांची जबाबदारी माझी आहे आणि म्हणूनच परवाच खासदार माजी खासदार संजय रादा मंडिक साहेबांच्या नेतृत्वाखाली माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मान्य एकनाथजी मी निवेदन दिले कोणत्याही परिस्थितीमध्ये या मार्गावरील संपूर्ण शेतकऱ्यांची सुरक्षितता लक्षात घेता हा मार्ग रद्द व्हावा अशा पद्धतीची मागणी आम्ही केली आणि त्याचा पाठपुरावा तात्काळ सुरू करण्याबाबत संबंधितांना सूचना योग्य त्या सूचना माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका धन्यवाद